नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये 1 किलोच्या प्रमाणात चिकन दम बिर्याणी पाहणार आहोत. तर रेसिपी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर आवडली तर नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. पण त्याआधी नक्की अशा प्रकारे ही बिर्याणी तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. पाहू शकता बिर्याणीचं स्ट्रक्चर अतिशय मोकळे सूत असे हे भाताचे शेत आहे, तसे मऊलुसुलीत शिजलेले चिकनही आहेत आणि रंगही अप्रतिम या बिर्याणीला आला आहे, चवीला अप्रतिम आहे. तर ती कशी करायची ते पाहूया. लॉंग बिर्याणी तांदूळ घेणे अर्धा किलो. तर आपण इथे एक किलोच्या आसपास बिर्याणी बनतो, त्यासाठी अर्धा किलो तांदूळ हे स्वच्छ पाण्याने 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले आणि बुडेल इतपत पाणी ठेवून 15 ते 20 मिनटं साईडला ठेवणे. आता इथे चिकन आपण बिर्याणीसाठी मॅरिनेट करूया. तर इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकले 1 मोठा चमचा, हिरवे वाटण टाकले 2 चमचे. तर हिरवे वाटण म्हणजे कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरचीची पेस्ट. तर इथे हळद टाकले अर्धा लहान चमचा, लाल तिखट टाकले 2 चमचे, धने पावडर 1 चमचा, तसेच जिरे पावडर अर्धा लहान चमचा आणि इथे बिर्याणी मसाला टाकलेला आहे 1 ते 2 चमचे. इथे आवडीनुसार मसाल्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर 2 लहान चमचे, मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तसेच मूठभर पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे 1 मूठ. तसेच 1 वाटी घट्ट दही तेही यामध्ये छान मिक्स करणे. आणि इथे मी 3 मोठ्या आकाराचे कांदे छान पातळ कापून अशा प्रकारे सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहेत. तर त्यातील 3/4 भाग ह्यामध्ये मी मिक्स करत आहे. तर छान हे कांदे तुम्ही चुरून घेतले तरी चालतील. तर हे मसाला छान आपल्याला ह्या चिकनला चोळून घ्यायचा आहे. तर इथे मॅरिनेट करण्यापूर्वी आपण जो कांदा तळला होता त्याचे तेल ह्यामध्ये मिक्स करायचे आहे. तर इथे 1 वाटी तेल आहे, त्यातील पाव वाटी तेल ह्यामध्ये मिक्स केलेले आहे. तर इथे तेलाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तिथे हे पाव वाटी तेल टाकून तेही छान मिक्स करून घेतले. आणि इथे आपण हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे आपण 15 ते 20 मिनिटंच ठेवणार, तुम्ही जास्त वेळ ठेवले तरीही चालेल. तर आता इथे मॅरिनेट होत आहे तोपर्यंत बिर्याणीसाठी तांदूळ आहे तो शिजवून घेऊया. तर एका टोपामध्ये तांदळाच्या 3 पट पाणी टाकून त्यामध्ये खडे मसाले टाकणार आहोत. तमालपत्र, लवंग, हिरवी वेलची, मसाला वेलची, स्टार फूल, दालचिनी हे तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तसेच जिरे टाकलेत अर्धा लहान चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकलेली आहे. आणि इथे मीठ जरा थोड्या प्रमाणात जरा जास्त टाकणे, कारण आपण ह्यातील तांदूळ शिजवून ते नितळून घेणार आहोत.
त्यामुळे मिठाचे प्रमाण जरा जास्त ठेवणे. तर इथे पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत हा तांदूळ जो भिजवत ठेवलेला आहे तो छान चाळणीमध्ये नितळून घेऊया. तर इथे पाण्याला पाहू शकता उकळी आलेली नाही, पण आता उकळी येईलच. तर त्यापूर्वी इथे पाणी पाहू शकता जिऱ्याचा रंग ह्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर ह्यामध्ये एक मध्यम आकाराचे लिंबू मी ह्यातील पिळून घेत आहे, जेणेकरून आपला बिर्याणीचा तांदूळ तुटणार नाही, तसाच लांब सडक असा राहील आणि मोकळा सुळसुळीत होईल आणि आपला तांदूळही सफेद म्हणजेच पांढरा असा आपल्याला मिळेल. तर इथे पाहू शकता लिंबू टाकल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून याला दणदणीत एक उकळी येऊ द्यायची आहे. आणि इथे शिजवणाऱ्या म्हणजे ह्या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण मॅरिनेट केलेला चिकनचा टोप तो आपण गॅसवर मंद आचेवर ठेवलेला आहे. अशी जर बिर्याणी बनवली तर झटपट आणि चविष्ट बनते, नक्की ट्राय करा. तर ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर त्यातील सर्व मसाले जे खडे होते ते काढून घेतलेले आहेत. त्याचा फ्लेवर ह्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. लहान मुलांना खडे मसाले आले तर आवडत नाही, तर ते शक्यतो काढूनच घ्या. तर त्यामध्ये धुतलेले तांदूळ छान नितळून ह्यामध्ये मिक्स केलेले आहे आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. तर इथे पाहू शकता आपल्याला हा तांदूळ 80% शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तांदूळ किती पांढरा शुभ्र आपला बॉईल होत आहे. तर इथे हा तांदूळ शिजल्यानंतर तुम्ही चाळणीमध्ये नितळून घेऊ शकता किंवा असाही डायरेक्ट तुम्ही बिर्याणी स्प्रेड केला तरी चालेल. तर इथे पाहू शकता तांदूळ आपला एक कणे राहिले तो साईडला काढून घेतलेला आहे. तर इथे चिकनही आपण चेक करूया आणि पुन्हा एकदा वर खाली छान करून घेऊया. तर चिकनला पाहू शकता पाणी अंगचे सुटलेले आहे. तर इथे चिकन शिजत आहे तोपर्यंत तांदूळ मी नितळून काढले चाळणीमध्ये आणि इथे चिकनला छान वर खाली करून घेते. मसाला आपला अजिबात खाली लागला नाही, चिकनला पाणी छान सुटलेले होते. तर तो छान चिकन आपल्याला पसरून घ्यायचे आहे आणि पसरल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला तळलेला कांदा टाकायचा आहे एक मूठ, पुदिना टाकायचा आहे एक मूठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ही आपल्याला टाकायची आहे एक मूठ. जर तुमच्याकडे बिर्याणी इसेन्स असेल तर तो ह्या ठिकाणी 2 ते 3 थेंब वापरला तर अतिशय अप्रतिम बिर्याणीला एक सुगंध येतो. तर इथे मी वरून शिजलेला हा तांदूळ छान नितळून घेतला आहे, तो सर्व ह्यावर छान पसरून घेत आहे. पसरल्यानंतर ह्यावर तळलेला कांदा थोडासा तसेच पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकून घेत आहे. तर इथे मी रंग वापरणार आहे खाण्याचे, तुम्हाला वापरायचे नसेल तर नाही वापरले तरी चालेल. आणि ह्यामध्ये पुन्हा एकदा पाव वाटी तेल टाकलेले आहे वरून. तर ह्या जागी तुम्ही तूप टाकले तरीही अप्रतिम आहे, पण मी तळलेल्या कांद्याचे तेलच पाव वाटी टाकलेले आहे आणि रंग टाकला आहे ऑरेंज, पिवळा तसाच हिरवा. इथे हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इच्छेने टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. झाकण ठेवून ह्यावर वजनदार असा एक साहित्य ठेवायचे आहे आणि 2 मिनटं याला दणदणीत एक वाफ येऊन द्यायची आहे. आणि 2 मिनटानंतर टोप साईडला करून त्याखाली आपल्याला एक तवा ठेवायचा आहे आणि तवा ठेवल्यानंतर मोठ्या आचेवर 5 मिनटं ह्याला दम देऊन गॅसची फ्लेम अतिशय कमी करून 15 ते 20 मिनटं आपल्याला ही बिर्याणीला दम द्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, अतिशय लो गॅस करून 20 मिनिटांनंतर तुम्हाला बिर्याणीचा लुक दाखवते. पाहू शकता, अतिशय सुगंध बिर्याणीला आलेला आहे आणि बिर्याणी पाहू शकता अतिशय मोकळी सुळसुळीत अशी आपल्याला मिळालेली आहे. चिकनही छान रसरशीत असे शिजलेले आहे. तुम्हाला दाखवते जे टेक्स्चर अतिशय अप्रतिम ही चिकन दम बिर्याणी तयार आहे. तर आणि बनवण्याची पद्धती अतिशय सोपी आहे, अजिबात बिघडणार नाही. नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून सांगा. आपली 1 किलोच्या प्रमाणात चिकन बिर्याणी तयार आहे. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.